याच्यातलं एक आता सूत्रांची माहिती अशी पण आली आहे की परवा जेव्हा शरद पवार भेटले मुख्यमंत्र्यांना आणि त्यांनी आरक्षणाच्या संदर्भात चर्चा केली तेव्हा तिथेही ही भूमिका मांडली गेली की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण नको.
मग जाहीर का मांडत नाही? रस्त्यावर याव, अनेक स्टेज आहेत, आत्ता विधानसभेचं स्टेज आहे, त्यांनी मांडाव, भूमिका स्पष्ट करावं त्यांचं काय म्हण. हे बघा, एखाद्या निवडणुकीत आमचा पराभव झाला तर काही फरक नाही पडत, झाला आमचा पराभव. एकदा दोनच खासदार आले ते आमचे, दोनशे चारशेवर गेलो आम्ही. आमची भूमिका स्पष्ट, आम्ही विचाराला बांधलेले लोक आहेत. जर त्यांना असं वाटतं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, त्यांनी भूमिका स्टेजवर मांडाव ना.
ते का घाबरत असतील?
मग आता तुम्ही विचारा त्यांना की तुम्ही साहेब एवढे मोठे नेते आणि तुमच्यासारखा जर घरात जाऊन अशी भूमिका मांडून बाहेर वेगळी मांडतो तर तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे त्यांना. आता त्यांच्या वयाप्रमाणे, त्यांच्या पदाप्रमाणे ते ज्येष्ठ नेते असल्यामुळे आमच्यासारखे लहान माणसं त्यांना असा प्रश्न विचारू शकत नाही. पण तुम्हाला अधिकार दिला तो विचारण्याचा. माझ्याजवळ काही स्टुडिओ थोडा जे असं विचारायला.
<laughs> ते आले ते आले स्टुडिओत आम्ही की नक्की त्यांना प्रश्न विचारू.
हां, स्टेज स्टेजवर आहे. नाही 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 तुम्ही त्यांना बोलवा किंवा तुम्ही तिथं जा आणि त्यांना विचारा.
बर
आणि साहेबालाच विचारलं पाहिजे असं काही नाही ना. त्यांचे किती खासदार निवडून आले? सात आठ आठ नऊ लोक आलेत ना.
जी, नऊ खासदार.
मग नऊ खासदारला विचारा, बोलवा ना एका एकाला, रोज एकाला बोलवा आणि त्याला कोंडा. खरं तर तुम्ही लोक हे घडून आणू शकता.
बर.
त्यांना एकच प्रश्न विचारा, बाकी त्याला सुट्टी द्याल, चहा पाजून सोडून द्या की मराठा समाजाला तुम्ही ओबीसी आरक्षण देणार आहे का? Yes or no?